नमस्कार. आज आपण एका अशा विजयाची गोष्ट ऐकणार आहोत जी ऐकून अक्षरशः अंगावर काटा येईल. ही कहाणी आहे सर्जा आणि लखनची. ही गोष्ट आपल्याला सांगते की मनात जिद्द असली ना की काहीही अशक्य नसतं. हे शब्द हे फक्त शब्द नाहीत, ही एका मोठ्या बदलाची नांदी होती. ही कहाणी आहे एका अशा विजयाची जो काही काळापूर्वीपर्यंत सगळ्यांना अशक्यच वाटत होता. बैलगाडा शर्यतीचं जग म्हणजे कसं? मोठमोठी नावं, प्रचंड दबदबा आणि अशा वातावरणात एका अनपेक्षित जोडीने जे करून दाखवलं त्याने खरंच एक नवा इतिहास लिहिला गेला. तर मग कोण होते हे दोन योद्धे? चला भेटूया त्यांना. एकीकडे लखन आणि दुसरीकडे सर्जा. दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक होता, पण त्यांचं ध्येय मात्र एकच होतं, विजय. आता बघा, एका बाजूला होता लखन, शंकरपटाचा बादशाह, ज्याने 100पेक्षा जास्त शर्यती जिंकल्या होत्या, आणि दुसऱ्या बाजूला होता सर्जा, एक गरीबाघरचा बैल. त्याची ताकद काय होती? तर फक्त त्याच्या मालकाने लावलेली माया, त्याचं प्रेम. अहो, लखनचं नावच पुरेसं होतं. तो एक असा योद्धा होता ज्याला हरवणं म्हणजे जवळजवळ अशक्य मानलं जायचं. तो जेव्हा मैदानात उतरायचा तेव्हा हे ठरलेलंच असायचं की तो फक्त आणि फक्त राज्य करण्यासाठी आलाय. बरं, आता वळूया त्या स्पर्धेकडे. ती काही साधीसुधी शर्यत नव्हती. ही एक अशी स्पर्धा होती जिथे या जोडीसमोर एक खूप मोठं आव्हान उभं होतं. ही लढाई होती सन्मानाची आणि गौरवाची. आकडा ऐका, तब्बल 1200, हो, 1200 गाड्यांना मागे टाकून सर्जा आणि लखनला हा विजय मिळवायचा होता. आता विचार करा, ही स्पर्धा किती मोठी आणि किती आव्हानात्मक असेल. आणि इतकंच नाही, या स्पर्धेत भाग घेण्यासाठी त्यांनी जो प्रवास केला होता ना, तो होता तब्बल 500 किलोमीटरचा. एवढं अंतर पार करून ते सांगलीच्या मैदानात पोचले होते. केवढी जिद्द! आणि मैदान कसं होतं? अहो, दिग्गजांनी भरलेलं होतं. बक्षीस होतं एक नवी कोरी फॉर्च्युनर गाडी आणि समोर मथुर, बगासूर सारखे चॅम्पियन बैल होते. हा सामना फक्त दोन बैलांचा नव्हता, तर हा मराठवाडा विरुद्ध पश्चिम महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा सवाल होता. आणि मग तो क्षण आलाच, ज्या क्षणी त्यांची मेहनत, त्यांचं प्रेम, त्यांची जिद्द सगळं काही पणाला लागलं होतं. त्यांनी सगळ्या शक्यतांना खोटं ठरवलं आणि जे अशक्य वाटत होतं ते शक्य करून दाखवलं. हा विजय इतका खास का होता माहितीये? कारण इतिहासात पहिल्यांदाच मराठवाड्यातल्या बैलांनी पश्चिम महाराष्ट्राला हरवून एवढी मोठी स्पर्धा जिंकली होती. त्यांनी फक्त शर्यत नाही जिंकली, तर संपूर्ण प्रदेशाची मान अभिमानाने उंचावली. या सगळ्याच्या मागे एकच गोष्ट होती, माया. माया म्हणजे काय? ते खोल प्रेम, ती आपुलकी. सर्जासाठी हाच त्याचा खुराक होता, हेच त्याचं इंधन होतं. तो धावला तो फक्त शर्यतीसाठी नाही, तर त्या मायेचं पांग फेडण्यासाठी धावला.
गरीबाघरच्या बैलाने आकाशाला गवसणी घातली, याचा खरा अर्थ काय होता? चला, थोडं खोलवर जाऊन समजून घेऊया. फक्त ही एक ओळ ऐका, जेव्हा गरीबाघरची माणसं आभाळ कवेत घेतात, यातच सगळं काही आलं. ही कथा फक्त बैलांची नाही, तर सामान्य परिस्थितीतून येऊन काहीतरी असामान्य करून दाखवण्याच्या जिद्दीची आहे, जी खूप प्रेरणादायी आहे.
ह्या विजयाचं फळ काय मिळालं? बरंच काही. एकतर ती फॉर्च्युनर गाडी मिळाली, मग थेट उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान झाला. पण या सगळ्यापेक्षा मोठं काय असेल? तर आपल्या माणसांना, आपल्या समाजाला जग जिंकल्याचा आनंद देणं. तर मग शेवटी एक प्रश्न उरतोच, हा विजय म्हणजे नक्की काय? एका शर्यतीचा निकाल, की त्यापलीकडे जाऊन प्रेम, जिद्द आणि धैर्याची एक अशी गोष्ट जी आपल्याला बरंच काही शिकवून जाते? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?